हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube ब्लॉगमध्ये. चला तर म्हटलं आज ब्लॉग करून बघावं म्हटलं, सगळं काय आहे काय नाही दाखवा म्हटलं आपल्या घरचं. हे बघा, सहा सात लेकरं आहेत, सहा सात लेकरं घेऊन कामं करा घरचे, थोडेफार व्हिडिओ करा. हे पहा, हे ताईची मुलगी आहे, हे पण ताईची मुलगी आहे, ही पण ताईची मुलगी आहे. हे तिन्ही मुलीच आहेत. हाय करा. आणि माझे दोन मुलं आहेत, ते बघा, माझे दोन मुलं त्या कोणत्याला आहे ते बघा, ते बघा खेळायला लागले. दीक्षू जयराम. चला तोपर्यंत त्यांनी आहे तोपर्यंत माझं मी काम आवरून घेतो. लाईट्स. चला म्हटलं आजपासून मी ब्लॉगिंग चालू करतो, जसं येईल तसं. हे बघा, हे एक नमुना या नाही ना न चालू करून ठेवला मला, म्हणजे मम्मी हे ताईचा मुलगा एवढा राडा करून आहे ना. चला थोडं भांडे बिंडे घासून घेतो, आवरून घेतो सगळं. झालं का पाणी पिलं तुमचं? मी दिसतच नाहीये. हो बघा, हे वाकडं लावतो. चला म्हटलं काम वगैरे करावं, काम केल्याशिवाय कसं होणार आहे. पटपट भांडे आवरून घेतो. हा काय पाहिजे? पाणी पाहिजे. एवढे लेकरं असताना तेवढं असं डोकं चिडचिडपणा करते ना की सांगू शकत नाही एवढं. काय करावं. माझं आहे ना ब्लॉगिंग मी म्हणजे <laughs> नवीन नवीन काढत आहे, काही चुकली वगैरे, काही चुकलं माझं तर मला माफ करा, ठीक आहे ना. बॅरल पण खतम झाली, बॅरल पण नाही आहे, काय करावं काय करावं सांगा तुम्ही. तर ताई त्यांनी ते सगळे म्हणलं चला पटापट चल घे पाणी घे.
भांडे वगैरे घासून घेऊ तोपर्यंत. लोक लोक म्हणा बसा काय बाई, लोक म्हणते किती खुश राहते म्हणते. आता माझ्या आयुष्यामध्ये एवढं दुःख आहे तर कोणाला सांगावं. टीव्हीचा सारखा सारखा आवाज येत होता ना मधामध्ये, त्याच्यामुळे टीव्ही जाऊन बंद करून आला. कवा जिंदगीमध्ये एवढी हे नाही पाहिली बा. आयच्या ते म्हणतात ना, कोणावर अशी मजबुरी यावं नाही. उद्या काय करा. हम्म आठ लेकरं, ताईचं पण आता बरं नाही आहे, ताई पण इकडे आलेली आहे राहायला. बारकी बहीण आहे, मी आहे, आठ लेकरं, बापरे देवा. जाऊ दे, जसं आहे तसं बरं आहे. काय करावं, कामाला जावं म्हणलं कुठं तर कामाला पण जाणं होत नाही. थोडंसं कामाला कुठं जावं म्हणलं की मरणाचं डोकं दुखते मॅडम. कारण टीएमचे प्रॉब्लेम आहे ना, टीएमचे प्रॉब्लेम मुळे काही काम करताय. असं जास्त वेळ अशी जर मान खाली वाकून जर राहिलो ना मी तर माझी पूर्ण मान दुखते. काय करावं नेमकं काही समजत नाही. असं वाटते काय आयुष्य झालं एकदम एकदम थर्ड क्लास, सांगू शकत नाही, इतकं गदळ झालं आयुष्य माझं तर. आणि कोणतं काम करावं तर काम कामाला कुठं जावं तर काही फायदा नाही. दुकानात लागाव कामाला तर तीन हजार रुपये चार हजार रुपये महिना, चार हजार रुपयावर दिवसभर तिथं राहा, दिवसभर कामं करा लोकांचे. हा काय बेटा, काय झालं तुला? मम्मी आता येते ना. ते बघा ताईची मुलगी रडत आहे मम्मी मम्मी करून. आता तू बस तिथं, मी तुला चहा करून देतो, चहा मस्त ब्रेड खाऊ, ठीक आहे ना? चहा ब्रेड खाऊ आपण, मम्मी करून देतो तुला, एक मिनिट थांब. काही नसते मित्रांनो, तर आजपासून असंच ब्लॉगिंग टाकत जाईन मी. सपोर्ट करणं तुमच्या मनावर आहे बा, सपोर्ट करा, कारण तर आहे ना काही फायदा नाही असं असं आयुष्य जगून. कधी कधी असं वाटते एवढे खराब दिवस कधीच नाही बघितले, खरं सांगते, एवढे खराब दिवस आले. पावसानं तर रूम इकडं केली, इकडं राहायला आलो आम्ही, त्याच्यामध्ये पण आहे ना लोकांचं ऐका लागते घराला. काय करावं काही समजायचं नाही बा. जाऊ दे, जसं आहे तसं बरं आहे. आता भांडे घासून झाले, त्या पोरीला जेवायला देतो. नाही तिला चहा पाहिजे, तुम्हाला खोटं बोलत नाही मी, तिला चहा प्यायचा होता, चहा प्यायसाठी पत्ती सुद्धा नव्हती माझ्याकडे, पत्तीला सुद्धा एक रुपया नव्हता. अखेरला मग गोपालनं काय केलं, जाऊन आणली दुकानाहून.
ज्याला लोकांना जर आपण असं म्हटलं की पैसे द्या, आजकाल जमाना असा झाला की झालं, पैसे जर आपण व्याजानं म्हणजे असे मागितले की बा आम्हाला दहा हजार रुपये द्या म्हणून, तर लोक एवढे खतरनाक झाले, हप्त्यानं पैसे मागायला, हप्त्यानं. काढायचं असेल तर काढा, नाहीतर राहू द्या, जाऊ द्या, काय काढा, मजबुरी आहे तर काढाच लागते, मजबुरी आहे तर द्याच लागते. भांडी घासून जाऊ म्हटलं, थोडं चहा करून जाऊ म्हणलं, चहा पिते ना ती, तिला खूप आवड आहे लहानीला, भूक वगैरे लागली असं. आता मी विचारच सोडून दिला. आता माझं दुखलं तरी पण मला एक समजलं, या दुनियामध्ये पैशाशिवाय काहीच नाही. पैसा हा आहे तर सगळं आपलं आहे, पैसा नाही तर कोणीच आपलं नाही. खरं सांगतो तुम्हाला, ती कहावत आहे ना, बाप ना भैया सबसे बडा रुपया, तशी गोष्ट झालेली आहे. लोकांना वाटते बाप्पा ही नुसती नुसती व्हिडिओ काढते, नुसती नाचते, नुसती हे करते. अरे मला पण वाटते की बा चला आपण शिक्षणामध्ये मागं राहिलो, चला काही ना काहीतरी कला. मला पहिलेपासून आवडते मित्रांनो, मला पहिलेपासूनच, लहानपणापासून. मी पहिले कराटे क्लासमध्ये होतो, कराटे क्लासमध्ये अव्वल होतो, शाळेमध्ये होतो, शाळेमध्ये पण एवढ्या याच्यामध्ये स्पर्धामध्ये कराटे क्लास झालं, खो खो, लंगडी, कबड्डी, सगळ्या याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये मला मी पहिल्यामध्ये होतो. लोकाला काय, लोक आजकालचे ती व्हिडिओ काढते, ती नाचते, काय काय जसं काय जमान्यामध्ये मीच करत आहे, लोक करत नाहीये असं आहे. कोणी काही म्हणून मित्रांनो, मला आवडते, तुम्हाला, तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करत आहे, माझ्यासाठी तेच लय चांगली गोष्ट आहे. मला बाकी काही पाहिजे नाही. कोणाला कोणाला मी पसंत येऊ का नाही येऊ काही घेणं देणं नाही. ज्यांना मी पसंत येतो त्यांनी मला आपशा सब सबस्क्राईब करते आणि मला सपोर्ट करते, तर मला तेवढंच लय झालं. आजपासून माझं काय आयुष्यामध्ये चालू आहे, घरी कसं चालू आहे ते मी सर्व तुम्हाला सर्व दाखवणार आणि <laughs> व्हिडिओ शूट करणार. माझ्या ब्लॉगिंगमध्ये काही चूक झाली असेल किंवा काही झाली असेल तर मनापासून मी सॉरी म्हणत आहे, कारण तर फर्स्ट टाइम काढत आहे. एवढं मी असं लाईफमधलं सांगायला लोकांना ते पण असं वेगळंच वाटते ना, चला बा ही स्वतःचं घरचं दुसऱ्याला सांगायला लागली. काय करावं, आजकाल ते ट्रेंडिंग ट्रेंड चालू आहे, ट्रेंड स्वतःच्या घरचं सांगायचं, दाखवायचं लोकांना काय चालू आहे काय नाही ते. जाऊ द्या. आजपासून मी सगळं चला चहा कोणाला प्यायचा आहे? अ चहा प्यायचा का तुम्हाला? लेकराला बनवा सगळ्याला चहा प्यायला. आता सगळ्या लेकरासाठी चहा बनवला म्हणतो, त्याचा चहा बनवतो मस्तपैकी ब्लॅक टी. दूध पण नाही हो, काय सांगावं, घरची कंडिशन एवढी बेकार आहे सध्याला. आणि काल मी व्हिडिओ काढला होता, लोक मला म्हणतात बापा बाबा बाबा. एक मला कमेंट आली, मला म्हणते तू म्हणते घरासकट तुझी किंमत सांग म्हणते, किती आहे किती नाही मी तुला देतो म्हणते. आणि काय बोलतंय काय नाही, काय लोक असते बापा, सांगू सोडून द्या. लोक लोकांचे विचार, एक उच्च विचार पाहायचेच नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी आहे ना भाड्यानं राहते, हे माझं स्वतःचं घर नाही. दहा वेळा लोक मला दहा वेळा विचारते की तुमचं स्वतःचं घर आहे का, विकत घेतलं काय? अरे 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 देवा, हे आम्ही राहतो भाड्यानं, काय म्हणतात किरायानं. स्वतःच घेऊ आज ना उद्या, आम्ही पण घेऊ, आहे की नाही? चहा करावं म्हटलं बघा, पत्ती सुद्धा नव्हती मगाशी, पत्ती सुद्धा नव्हती. आता त्यांनी आणली होती पत्ती. गोपाल पत्ती आणली होती ना तुम्ही, कुठे आहे पत्ती? ते बघा माझा हसबंड, माझा मुलगा छोटा बघा. ओ सांगा बरं, आपण भाड्यानं आहो का ना? आपण भाड्यानं राहतो ना?
हम्म.
हम्म भाड्यानं राहतो ना आपण?
हो.
बघ हे माझा छोटा मुलगा आहे, बघून घ्या मित्रांनो. पत्ती कुठे ठेवली? काय लोक आहे बघा, मच्छर बघा, मच्छर बघा, एवढं चावून गोपालला मच्छर चावून गोपाल आहे ना हे करते बघा केवढं मच्छर, मच्छर चावून चाललं तरी पण बघत सुद्धा नाही, काहीच नाही बाई. कुठे ठेवली सांगा ना. ते पण चार महिने राहत आहे मी, कारण तर माहित आहे का कसं आहे, जिथं मी राहते ना तिथे आहे ना आमच्या घराच्या वरून, म्हणजे आमचं घर आहे ना तर आमच्या घराच्या वरून पाऊस जाते, पाणी जाते. मग विचार करा टायमावर एवढी लेकरं, म्हणजे माझी दोन मुलं, माझ्या ताईची मुलं, एवढे जण, माझ्या ताईची तीन लेकरं, माझी छोटी छोटी बहीण, मोठी ताई, भाऊजी, मी, आम्ही कुठं जाणार? त्याच्यापेक्षा आहे ना सहा हजार गेले तर गेले भाडं, तर असं चार महिने कसं बी काढायचं, रडत पडत आपले, मग आपशात आपल्या घरी जायचं, आहे की नाही? कारण खूप अवकळा होते हो, लेकरं खूप आहे आणि एकच खोली आहे तिथे घरी, काय करा.
जाऊ द्या, काय करावं, राहत लागते कसं तरी. ठीक आहे. अ मला पत्ती पुढे द्या ना, कुठे ठेवली ते विचारा मग. पत्ती पुडी पण नाही ठेवली, कुठे ठेवली ती. म्हणून मित्रांनो तुम्ही मी मी ब्लॉग काढते, माझे ब्लॉग बघत जा प्लीज आणि सपोर्ट करत जा. आता नाईटला स्वयंपाक स्वयंपाक करताना व्हिडिओ करते मी छान छान मस्तपैकी. ठीक आहे, तुम्ही असेच मला सपोर्ट करत जा. लव you, bye. चहा तर राहिलाच. बाय.